आज आपण ज्वारीपासून बनलेले भाकरी एकदम मऊ, चपातीपेक्षाही मऊ कसे बनवणार ते पाहणार आहे. हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरेचसे गोष्टी क्लिअर केलेले आहेत आणि काय काय बनवता येतं हेही सांगितलेले आहे. नमस्ते फ्रेंड्स, आज आपण ज्वारीचे भाकरी लाटून कसे बनवायचे हे पाहणार आहे. लाटून केलेले भाकरी खूप मऊ होतात, जसं थापून केल्यापेक्षाही लाटून केलेले भाकरी खूपच मऊ आणि छान बनतात. मी इथे एक वाटी पाणी घेतली आणि त्यात थोडासा मीठ घालून पाणी व्यवस्थित उकळून घेतली. उकळलेल्या पाण्यामध्ये 1.5 वाटी इतका ज्वारीचा पीठ घातली. उकळत्या पाण्यात घालून व्यवस्थित मिक्स करून घेईल आणि झाकण लावून त्याला थंड होईपर्यंत ठेवून दिले. थोडंसं कोमटच असते वेळेस एका ताटामध्ये काढून घेते. थंड पाण्याचा हात लावून त्याला व्यवस्थित पीठ मळून घेईल. पिठाच्या गोठाळ्या राहू नये ह्याच्यासाठी मी थंड पाण्यात हात घालून थोडासा पाणी लावून व्यवस्थित पीठ मळून घेत आहे. थंड म्हणजे फ्रीजमधला नाही, आपला नॉर्मलच पाणी. मला 4 भाकरीचा प्रमाण म्हणजेच माझ्या एका वाटीच्या पाण्यामध्ये 1.5 वाटी इतका ज्वारीचा पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. जसं तुम्हाला भाकरी वाढवायची आहे तसे पीठ आणि पाणी वाढवू शकाल. पीठ मऊ झाला तरीही ज्वारीचा पीठ घालून त्याला व्यवस्थित मळून परत भाकरी करू शकाल. पिठाच्या गोळ्या व्यवस्थित बनलेल्या आहेत. मी हाताला थोडंसं तूप लावून एक गोळा घेऊन त्याला व्यवस्थित मिक्स करून घेईल आणि त्याचा गोळा बनवून पीठ लावून लाटून घेईल. जसं आपण चपाती लाटतो तशाच पद्धतीने लाटून घेईल. लाटते वेळेस पावडर पीठच लावेन आणि हलक्या हातानेच लाटावे लागते. हवं असेल तर तेल पण लावू शकाल, तेलाने सुद्धा लाटू शकता. भाकरी करण्याची पद्धत खूपच सोपी आहे. खूप सोप्या पद्धतीनं आपण भाकरी लाटत आहे. खूप पटापट होतील आपल्या ह्या भाकरी. पावडर पीठही जास्त लावण्याची गरज वाटत नाही. मी इथे पातळ चपातीसारखे भाकरी बनवत आहे. कोणाला जरी जाड आवडत असेल तर जाड भाकरी पण लाटू शकाल. भाकरी तव्यावरती घातल्यावर एकाच बाजूला पाणी पण लावू शकता किंवा तेल, तूप कुठलाही लावू शकता, पण इथे मी काहीच लावत नाही, तरी भाकरी व्यवस्थित फुगून येते. भाकरी दोन्ही साईडला व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने अजून 1-2 भाकरी लाटून पाहूया. अशाच पद्धतीने परत आपण मेथीचे पराठे, पालकचे पराठे किंवा आलू पराठेसुद्धा अशाच पद्धतीने बनवू शकतो.
तेही ज्वारीचेच पिठाचे. हवं असेल तर तुम्ही मेसेज करा, मी नक्कीच बनवेल. आणि कुठला पराठा बनवायचा तेही सांगा. भाकरी दोन्ही बाजूनं शेकले गेलेले आहेत. भाकरी बनल्यावर थोडंसं तूप लावलं की भाकरी चवदार बनतील. भाकरी इतके मऊ झालेले आहेत की डब्यात घेऊन जायला खूप सोपे वाटेल आणि जेवायलाही खूप छान वाटेल. व्हिडिओ कसा वाटला? छान वाटत असेल तर शेअर करा आणि लाईक कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.